तर हा आहे गुरुवारचा व्लॉग मॉर्निंगचा. तर मी आहे ना इथे हे करायला गेले होते, म्हणजे जे चिवचे जे खेळणे आहेत ना, आता लहान मुलं आपल्या घरामध्ये असतात तर ती लहान मुलं काय काय खेळतात ना, तर त्या गोष्टींकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं. आणि जे गोष्टी खेळतात ना त्या त्या गोष्टी क्लीन आणि हायजीन राहणं हे खूप आपल्यासाठी महत्त्वाचं असतं आणि मुलांसाठी पण. जसं की टेडी बेअर वगैरे असू द्या किंवा मग त्यांचे छोटे छोटे खेळणे असू द्या, ते थोडेसे क्लीन वगैरे करून घेतले ना की मग ते मुलं खेळले ना तरी आपल्याला काही वाटत नाही आणि स्वच्छ राहतं आणि त्यांच्या हाताला पण कोणती धूळ घाण लागत नाही. तरी ते खूपच ते टेडी बेअर तिचे घाण झाले होते चिवचे, जे ते दोन्ही टेडी बेअर नेहमी खेळते, हा एक आहे आणि एक गुलाबी आहे. आणि खेळायला धुण्यासाठी मला ते खूप चांगलं जातं. तर मागे चेन असल्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, सगळा कापूस वगैरे काढून मग धु धुवून घेते ते. आणि सगळ्यात आधी तुम्हाला तुम्ही सगळे कसे आहात ते सांगा आणि सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर हे बोलायचंच राहून गेलं होतं. आणि नंतर मग मी कवर पण काढून घेतले उशांचे. आणि इथे नंतर मग माझी आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे भिजून ठेवले होते आणि आंघोळ वगैरे करून घेतली. तुम्ही बघू शकता माझे केस इतके विरळ आहेत ना, इतके पातळ आहेत ना, पहिले असे नव्हते, पण डिलिव्हरीनंतर म्हणजे जेव्हा चिव झाले ना त्याच्यानंतर खूपच पातळ झाले. म्हणजे स्वतःच्या केसांकडे आणि स्वतःकडे कधीच मी लक्षच दिलं नाही. पण आता मला असं वाटतं ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आहे ना मी स्वतःकडं बऱ्यापैकी नाही जरा खूपच लक्ष द्यायला सुरुवात करणार आहे. आणि खरंच ते तुमच्यामुळं, कारण मला प्रत्येक गोष्ट ही तुमच्याशी शेअर करता येईल, तुम्हाला दाखवता येईल जे मी काय करते, काय यूज करते, तर ते सुद्धा त्याच्यामुळे ना इथे आता मी लॅक्मेचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे, ते मी हाताला आणि तोंडाला वगैरे लावून घेते, कारण माझी खूपच ड्राय स्किन आहे. तुम्ही बघू शकता की माझी स्किन सावळी आहे, चेहऱ्यावर कोणतेच पिंपल वगैरे नाही आहेत, कोणता स्पॉटलाईट स्पॉटलाईट नाही आहे, कोणतंच असं डाग नाही आहे, पण खूप अशी ड्राय स्किन राहते माझी, कारण मला थोडासा ॲलर्जीचा प्रॉब्लेम पण आहे. ती ॲलर्जी मला कधी लागण्याच्या आधीच लागली होती, जेव्हा माझ्याकडे अंगठी होती, ते ते पण मी तुमच्याशी नंतर शेअर करेल. जेव्हा मी माझ्या हातात अंगठी होती ना, त्या अंगठीचा जो धातू आहे ना तो पूर्ण माझ्या शरीरामध्ये असं उतरला आहे आणि त्याच्यामुळे मला आता कोणतंच आर्टिफिशियल जी ज्वेलरी वगैरे आहे ना तर ती चालत नव्हती, पण आता ते पण जरा संपलं आहे बऱ्यापैकी, आता खूप कवर झालेलं आहे. तर ते मी नंतर तुम्हाला कधीतरी ब्लॉगमध्ये शेअर करेल. तर इथे मी छान असं मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे सकाळी आणि खूप छान वाटतं. आपली हा जी स्किन आहे ना ती हायड्रेट राहते आणि मेन म्हणजे अशी ड्राय पडत नाही. आणि सनस्क्रीन मी सध्या तर लावतच नाही, कारण एवढे सगळे प्रोडक्ट लावायचे म्हटलं ना की मलाच टेन्शन येतं, त्याच्यामुळे जसं आहे तसं सिम्पलच मी राहते.
तर इथे मी ते गळ्यातलं तुम्हाला शेअर करणारच आहे. गळ्यातलं जे घेतलेलं आहे ना तर ते माझं अगोदरचं सोन्याचं जे होतं ना ते तुटलं, म्हणजे वाढलं म्हणतात. तर ते मी असं सहजच लागण्यासाठी पावडर लावायला गेले आणि ते एकदम साखळी निखळली त्याची. आणि इथे ना पावडर मी अजिबात लावत नाही थंडीमध्ये, तुम्हाला असं दिसत असेल एकदम किंचित, म्हणजे थोडीशीच एकदम, का तर थोडंसं आपला चेहरा मॅट दिसावा म्हणून, कारण मॉइश्चरायझरवर लगेच पावडर लावायची नाही. पण मला जायचं होतं बाहेर चिवला आणायला आणि डीमार्ट मिनी मार डी मिनी डीमार्टलासुद्धा जायचं होतं, तर जरा तेल पण आणायचं होतं. तर इथं मी आले मिनी डीमार्टला, बघितलं तुम्ही की नऊशे वीस रुपयाला फॉर्च्यूनचा पाच किलोचा डबा आहे आणि सातशे वीसला. तर मग मी दोन साध्या पिशव्याच घेतल्या, एक आधार म्हणून आहे सनफ्लॉवर ऑइल आणि एक जेमिनीचा आहे. तर हे दोन्ही पण मला एक एक सत्तेचाळीसला आणि एक ती एकशे एकशे सत्तेचाळीसला आणि एक एकशे सदतीसला असं पडलं. नंतर थोडंफार बॉर्नविटा वगैरे घेतला, मुलांना थोडासा खाऊ वगैरे घेतला जेलीचा, आणि बिस्किट पण घेतले जे एकावर एक फ्री होते ब बर्बनचे. आणि तसं डीमार्टला आहे ना तुम्हाला सांगू का, ह्याच गोष्टी फक्त चांगल्या अफोर्डेबल पडतात, नाहीतर मला अजिबात डीमार्टच्या वस्तू म्हणजे जो किराणा आहे ना तो अजिबात मी तिथून भरत नाही, मला अजिबात परवडत नाही ना आवडतही नाही. मी फक्त मार्केट यार्डवरूनच हा किराणा भरत असते माझा. आणि नंतर पुढे येताना थोडंसं एका शॉपमधनं मग चिवला काजळ पण घेतलं, जे मी तिला नेहमी लहानपणापासून लावत असते. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, हे जे गळ्यातलं आहे ना तर मी ते तात्पुरतं घेतलं. असं म्हणतात की गळ्यातलं जर समजा गळ्यात नसेल सवाष्णीच्या तर ते आपण उंबरा पण ओलांडू नये, हे चांगलं नसतं सवाष्णीसाठी, म्हणून मी नकली आपलं घेतलं. माझ्याकडं होतं ते, पण ते चिवणी खराब करून टाकलं का कुठं फेकलं ते काय आठवत नाही, I don't know. पण नंतर मग हे घेतलं, पण हे पण मला काही सूट करत नव्हतं, पण म्हणलं ठीक आहे. आणि तिला थोडेसे एक दोन बेल्ट घेतले, कारण मॅडम दरवेळेसच बेल्ट हरवतात, क्लिपा हरवतात, पण त्याची हाऊस आपली पण थोडीफार पूर्ण होऊन जाते. तुम्ही बघू शकता क्लिप आणि हे बेल्ट फक्त दहा दहा रुपयाला आहेत.
आणि हिवाळ्यामध्ये ना ऊन जरा
कडक पडतं त्याच्यामुळं आहे ना पटकन कपडे वाळून जातात आणि हेही तसंच झालेलं आहे, खूप पटकन वाळलं. त्याच्यामुळे मग मी एक चार वाजता ते खाली आणलं आणि नंतर मग कापूस वगैरे भरून ते तिथंच ठेवलं आणि उशांनाही नवीन खोळी लावून घेतल्या होत्या. आणि डायरी माझी मी तिथंच ठेवत असते कारण लागते. नंतर मग मी बडीशेप हे करायला घेतली, भाजायला घेतली निवडून वगैरे. आपली ती छोटी छोटी कामं म्हणतात ना ती हीच असतात. गृहिणींना मोठी कामाबरोबर ही छोटी कामं घरातल्यांना कुणालाच दिसत नाही, पण ही आपल्याला करावीच लागतात. आणि बडीशेप वगैरे, कारण जेवण वगैरे झालं का ह्या गोष्टी लागतातच घरात, बडीशेप लागते मुखवास म्हणून. तर याच्यामध्ये मी हेल्थसाठी नाही का, जे डायजेस्टसाठी बडीशेप, ओवा, धना डाळ आणि जरा गरम तीळ. आता हिवाळ्यामध्ये तीळ खूप गरजेचे असतात, पोटातही गेले पाहिजे, मुलं काही तशी खाणार नाही, तर ह्या गोष्टीतनं तरी एक चमचा का होईना पोटामध्ये जातं. आणि नंतर मग ते मी सगळे भाजून वगैरे घेतलं.
आता इथे बघू शकता की जे डब्यामध्ये होतं ना माझ्या बदाम आणि काजू जे आहेत ना ते ते मार्केट यार्डवरनं मला खूप स्वस्त पडतं. तर हे मी तुम्हाला सांगेल नंतर केवढ्याला पडतात ते. अडीचशे ग्रॅमचे पडतात, दोनशे चाळीस रुपयाचं जे आहे ना ते एम आर पी आहे, पण ते मला एकशे ऐंशी एकशे नव्वदला पावशेर असं पडतं. तर हेही डब्यामध्ये मला भरून ठेवायचं आहे. जरा गरम करून घेतले ना की ते व्यवस्थित असे राहतात आणि ऊन दाखवायची गरज नाही आहे, थोडेसे गरम करून डब्यामध्ये व्यवस्थित बसतात. आणि ते चैतन्य बघा, याला असं कॉमेडी वगैरे खूप आवडते, त्याच्यामुळे तो कॅमेरासमोर असंच करतो. आणि हे बघा असं लांबून बघतोय काय झाले काय झाले नक्की काय झाले ते. तर थोडेफारच सोंडे झाले एक दोन चार, तर ते गरम करून घेतलं काजू पण आणि बदाम पण. आणि नंतर मी हे आमच्या सुगरण मॅडम तर प्रत्येक वेळेस असतात, तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक वेळेस माझ्या किचनमध्ये ही असतेच असते. आणि हिच्याशिवाय ना माझा पूर्ण असा स्वयंपाक आहे ना तो खरंच हे व्यवस्थित होतच नाही, कारण माझी चिऊ असतेच थोडीफार मदतीला. तर ती म्हणली की मी हलवते मम्मा आणि तू फक्त नंतर हे कर. तर तिला म्हणलं नको, मला पटपट आवरू दे, कारण बाकीच्या पण गोष्टी पडल्या होत्या करायच्या. तर तिला म्हणलं तू फक्त सगळ्या मावशांना हाय कर, बास एवढंच म्हणलं होतं. आणि इथे बघा चिवने ना की मी तिकडे गेले तोच कॅमेरासमोर नाही का बदाम दाखवले कसे भाजलेत ते. तर तिला मी समजून सांगितलं की कसे भाजायचे ते.
केला ना तर मग असं रोस्ट करायचं फक्त. आणि आमच्या चिमणी बघा काय केलं, सगळं ते बघा कसं करून ठेवलं, बघितलं का? त्याला डाग पडले त्या काजूला. असं नाही करायचं, म्हणजे खूपच भाजलं जातं. फक्त थोडंसं आहे ना गरमपणा द्यायचं त्याला, म्हणजे ना त्याला कीड नाही लागत,
आणि काजू आहे ना तिने काय व्यवस्थित हलवले नव्हते ना, त्याच्यामुळे मी तिला बदामाला हात लावून दिला नव्हता.
माहिती.
आणि हे बघा मॅडम आता काय करायला लागल्यात.
ए पाणी
बघितलं तर आत्ता तिने काय केलं, सगळं पाणी टाकलं असतं त्याच्यामध्ये आणि म्हणूनच मला इथे खूप लक्ष द्यावं लागतं. आणि ते चैतन्य आला आणि त्याने काजू घेतले खायला, जाऊ दे, त्यामुळे कसं मुलांच्या पोटातही जातं. आणि ते काजू मला संपवायचेच होते, कारण मला नवीन काजू घ्यायचे होते, कारण ते खूप जरा सादळल्यासारखे झाले होते. आणि नंतर मग मी हे सगळं भरून ठेवलं. तरी आपण म्हणतो ना आपल्या छो बायकांची छोटी छोटी काम आहेत ना, ही घरच्यांना दिसत नाही. आणि हे पॉपकॉर्नचा मका जो आहे ना तुम्ही करत असताल, मी मुलांसाठी करते आणि खूप हेल्दी आणि आपलं छोट्या छोट्या भुकेसाठी खूप चांगलं आहे आणि मी देत असते करून. आणि नंतर मग हे तुम्ही बघू शकता तिने कसे काजू जरा थोडेसे जाळले होते, जास्त हलवलं नव्हतं, शेवटी ती लहानच आहे. आणि नंतर मग हे सर्व मी भरून आहे ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते, जेणेकरून आहे ना ते छान राहत राहतात. आणि बाहेर जर ठेवलं ना तर थोडेफार आपल्याला सोंडे लागायची भीती असतेच. तर मग मी हे काजू आणि बदाम स्टोअर करून ठेवते. पण हे सगळे ड्रायफ्रूट मला स्टोअर नाही करतायत फ्रीजमध्ये, कारण जागा पण तेवढी आपल्या ह्याच्यामध्ये नसते फ्रीजमध्ये. आणि इथे बडीशेप बघू शकता, नंतर मी जरा गार झाल्यावर त्यामध्ये खडीसाखर टाकली आणि चांगली असते खडीसाखर, पण थंड असते पोटासाठी. तर तुम्हीही असंच करता का मला कमेंट करून सांगा. बडीशेप वगैरे तुम्ही खाता का जेवण झाल्यावर? नक्की खात जा.
आणि इथे ना मी नंतर कॉर्नसुद्धा जरा भाजून आहे ना भरून ठेवले. ॲक्च्युली मी ऊन दाखवलं होतं, पण आता हेही संपवायचे आहेत आणि वाजले आहेत संध्याकाळचे सात. तर आता इथे कॉर्न कॉर्न बघून पॉपकॉर्न खायची इच्छा झाली मुलांना, त्याच्यामुळे मग मी कर केले हे पॉपकॉर्न. तर तुम्ही बघा ते ताटलीला पण तेल किती लागले, पण जाऊ द्या, हे करायचे आणि खाण्याची थंडीमध्ये मजाच वेगळी असते. तर या तुम्ही पण सर्वजण खायला. आणि चला तर मग हे हिवाळा जो कसा जातोय ना तो आपण प्रत्येकजण शेअर करूयात आणि मीही करणार आहे. तर तुम्हाला माझं जे स्किन रुटीन आहे ना ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.